नमस्कार मंडळी, Gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला एक अत्यंत जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ते म्हणजेच ऐश्वर्या आता हॉस्पिटलाइज झालेली आहे आणि तिच्या बाबांना पण कळलेलं आहे. कावेरी आणि तिचे बाबा दोघंही तिथे जाऊन पोहोचलेले आहेत. दोघंही खूप चिंतित आहेत. ॲक्च्युली पंचायत समितीचे इलेक्शन्स, त्याचं प्रेशर आणि आता मुलीचं हे असं कळल्यानंतरून कोणालाही वाईट वाटणारच. त्यांनी साधं काही खाल्लेलं पिल्लेलं सुद्धा नसतं. तर दुसरीकडे जानकीच्या जीवात जीव आलेला असतो ऐश्वर्या जिवंत आहे हे ऐकून. भीती फक्त एवढीच असते की जानकीने तिला गोळी मारली हे तिने पोलिसांना नको सांगायला. आणि ही माया माया तर नवीनच काहीतरी उद्योग करत असते. ऑब्व्हियसली तिथंच मास्क मॅन आहे ना. जानकी त्या ऐश्वर्याच्या इन्सिडेंटपासून एवढी डिस्टर्ब होऊन गेलेली असते की तिला रात्रीचे स्वप्नसुद्धा पडू लागलेले असतात ऐश्वर्याचे किंवा असे चुकीचे. तिला घरामध्ये तिचं हे असं वागणं बघून सगळेच बोलत असतात, म्हणजे रागवत नसतात, प्रेमानेच बोलत असतात. तिची ऋषिकेश समजूत काढत असतो. त्यानंतरून तिची सासू सुमित्रा ती तिला बोलत असते की एवढी मोठी मोठी आव्हानं स्वीकारणारी आमची जानकी अशा कुठल्या गोष्टीला घाबरली आहे किंवा अशा कुठल्या गोष्टीने खचून गेली आहे तेच आम्हाला काही कळत नाही. तू आमच्यात असूनसुद्धा आमच्यात नसल्यासारखी वाटतेस, कुठल्या विचारांमध्ये आहेस, असं जानकीची सासू जानकीला विचारत असते वारंवार. पण जानकीकडे या प्रश्नाचं मात्र काही उत्तर वगैरे नसतं. जानकी तर शेवटी हे पण ठरवते की या घराची म्हणजे रणदिवेंची मोठी सून म्हणून जानकीने ऐश्वर्याची माफी मागितली पाहिजे जो काही घडलेला प्रकार झाला त्याबद्दल. कारण की ती पण काही पण झालं तर ऐश्वर्यासुद्धा एक स्त्री आहे आणि ती रणदिवेंची अजूनही धाकटी सून आहे. म्हणून जानकी असं ठरवते की ऐश्वर्याला भेटून यावं, तिची विचारपूस करावी आणि तिची रीतसर माफी मागावी, कारण तिला खूप त्रास झाला. म्हणून जानकी आता जायला निघालेली असते. आता जानकी काय करायला निघालेली आहे याचं माया तिला विचारपूस करते. तेव्हा जानकी आता तिला मुद्दामून खोटं सांगते, कारण माया मुद्दामून तिला सांगते ना की तुम्ही जाऊ नका, तुमच्या जीवाला धोका असेल, ती किंवा तिचे बाबा तुमचा जीव धोक्यात टाकू शकतात, असं भरपूर ती साटलोटं भरवत असते जानकीला. पण जानकी तिचं काही ऐकत नाही. जानकी शेवटी खोटं बोलते आणि तिथून कशीबशी जायला निघते. आता तिला अडवण्याचा माया पूर्ण प्रयत्न करत असते. मायाच्या हालचाली आता सगळ्यांनाच घरामध्ये जरा विचित्र वाटायला लागलेल्या असतात. जानकीने घरात कोणालाच सांगितलेलं नसतं की ऐश्वर्याच्या ह्या अवस्थेला ती जबाबदारी असो. पण आता ती ऋषिकेशला फोन करते आणि सांगते की हॅलो ऋषिकेश, मला तुमच्याशी खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे, प्लीज मला जरा बाहेर भेटता का देवळात वगैरे. आता ऋषिकेश इकडे गेलेला असतो पंचायत समितीत. तो म्हणतो की ठीक आहे थांब, मी येऊन पोचतो. आता जानकी भरपूर वेळ वाट बघते, तो काही तिथे येत नाही. आता जानकी परत परत ऋषिकेशला फोन लावते. ऋषिकेश म्हणतो काय झालं जानकी, काही काही अडचण आहे का? तेव्हा जानकी फोनवर आता सगळं सांगून देते. जानकी म्हणते तुम्हाला नसेल यायला जमणार तर नका येऊ, पण मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची. तुम्ही मला खूप दिवसांपासून विचारताय ना की मी एवढी अस्वस्थ काय आहे, मला काय झालं आहे, मी अशी का वागते आहे किंवा मला असे स्वप्न का येत आहेत, मी अशी अस्वस्थ का दिसते आहे सगळ्यांना, तर त्याचं कारण मला तुम्हाला आज सांगायचं होतं आणि ते कारण जरा मेजरच आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी तू ठीक आहेस ना, मी येऊ का तिथे, मी निघायलाच होतो निघालेलोच होतो यायला, पण तू नाही म्हणतेस. तेव्हा जानकी म्हणते, नाही नका येऊ, आता काय फोनवरच सांगितलं मी म्हटल्यावर आपण याविषयी सविस्तर घरी बोलू. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, अगं पण कसं काय झालं हे, काय केलं आहेस तू? तेव्हा जानकी म्हणते की मायाला जेव्हा ऐश्वर्याने गोळी झाडायची धमकी दिलेली होती तेव्हा मायाला वाचवण्यासाठी मी ऐश्वर्याच्या समोर बंदूक रो बंदूक रोखून धरली होती, पिस्तूल रोखून धरली होती. पण मग मला माहीत नव्हतं की ती खरी पिस्तूल आहे, माझ्याकडून गोळी चालून गेली आणि ऐश्वर्याला माझ्याकडून गोळी लागून गेलेली होती. मला वाटलं ऐश्वर्याचा जीव गेलेला आहे. माया म्हणजे आता सगळी हकीकत जानकी सांगून देते ऋषिकेशला, जे की सांगायला मायाने नाही सांगितलेलं असतं. आता जानकी सगळं सांगून मोकळी होऊन जाते. जानकी आता सगळं सत्य ऋषिकेशला सांगून देते. मग ऋषिकेशच्या लक्षात येतं की ही माया एवढी अडवत का होती. ऋषिकेशला मायावर वेगळा संशय येत असतो, तो तिला बोलूनही दाखवत असतो. पण जानकी म्हणते की ते सगळं जाऊ दे, मायानेच मला या सगळ्यातून काढलेलं आहे, त्यामुळे आपण तिच्यावर संशय कसा काय घेऊ शकतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू तिथेच थांब, मी आलो. तेव्हा जानकी म्हणते की नाही, ऐश्वर्याचा जीव वाचलेला आहे ऋषिकेश, माझ्यामुळे तिची ही अवस्था झाली, मला असं वाटतं की मी तिची माफी मागायला जायला पाहिजे, मी हॉस्पिटलला जाते तिची माफी मागायला आणि भेटलो तर आपण हवं तर तिथेच भेटू शकू. आता असं म्हणत जानकी ऐश्वर्याला भेटायला जायला निघते आणि त्यांचं बोलणं माया मागून ऐकत असते. माया आता हे सगळं बघते आणि मनोमन विचार करते की वा वा वा, जा जानकी जा, हॉस्पिटलला ऐश्वर्याला भेटायला जा, हां पण तुला तिला भेटू देईल तर ना, तोपर्यंत जर तुला काही झालं तर. खरं तर मायाला ऐश्वर्याला आणि जानकीला भेटू द्यायचं नसतं, कारण ऐश्वर्या जानकीला सगळं सत्य सांगून दिलं ना मायाचं, म्हणून माया आता जानकीलाच रस्त्यातून काढायचं ठरवते. म्हणजे आता होतं असं की जानकी जात असताना आता तिला मायाचे फोन्स येतात. माया तिला घरी बोलवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण जानकी म्हणते, माया अगं मी खूप महत्त्वाच्या कामासाठी आले आहे, मला नाही येता येणार, प्लीज जरा समजून घे आणि ओवीकडे लक्ष दे, असं जानकी सांगत असते. जानकी ऐकतच नसते तिचं आणि जानकी आता तिची तिची बिचारी जात असते रस्त्याने. आता वाटेत होतं काय माहिती आहे का, जानकी मायाशी खोटं बोलत असते आणि की ती कुठे म्हणजे महत्त्वाच्या कामासाठी गेलेली आहे, पण तसं नसतं. जानकी खरं तर हिला भेटायला गेलेली असते ऐश्वर्याला आणि आता याच गोष्टीचा तिला राग आलेला असतो, मायाला राग आलेला असतो. मग माया काय करते, ताबडतोब तिथून निघते, मास्क मॅन म्हणून जाते आणि जानकीला एका कारने उडवून देते. जानकीला उडवल्यानंतर जानकीचा गंभीर ॲक्सिडेंट होऊन जातो आणि आता सगळे लोक गोळा होऊ लागतात. तिकडनंच आता म्हणजे जानकीचं भेटणं राहून गेलं आता ऐश्वर्याला. तिकडनंच आता ऋषिकेशची गाडी पास होत असते, त्याला गर्दी दिसते. आता युज्युअली गर्दी बघितल्यानंतर तो थोडा धा जातोच मदतीला धावायच्या हिशोबाने. तो म्हणतो काय झालं काय झालं. तो जेव्हा तिथे जाऊन बघतो तेव्हा त्याला दिसतं की जानकी म्हणजे असं जानकी अशी जखमी होऊन पडलेली. जानकीला पाहून तो खूप घाबरतो. तो अगदी मोठ्याने जानकी असं ओरडतो आणि तिला गाडीत टाकतो.
गाडीत टाकल्यानंतरून तो तिलासुद्धा हॉस्पिटलमध्ये दाखल करतो, त्याच हॉस्पिटलमध्ये जिथे ऐश्वर्या असते. आता तिथे सयाजीराव बसलेला असतो, त्याच्यानंतरून कावेरी बसलेली असते. आता ते दोघंही जानकीला बघतात. कावेरी जानकीला बघून सुद्धा घाबरते. ती म्हणते, काय झालं ऋषिकेश भाऊ? तेव्हा तो म्हणतो की तिचा ॲक्सिडेंट झाला आहे. आता जानकीला पण एका वॉर्डात शिफ्ट केलं जातं, म्हणजे तिच्यावर उपचार सुरू करतात. आणि ऋषिकेश आता घरी फोन लावून सगळ्यांना ही बातमी कळवतो. आता ही बातमी मायापर्यंत पण येते, घरामध्ये कळली म्हटल्यावर की आता असं असं झालेलं आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे. आता मायाला असं वाटतं एकतर जानकीचा पत्ता कट होईल, एकतर जानकी काही दिवसांसाठी का असेना जरा गप्प बसेल. आता मायाला हे माहीत नसतं की नेमकं ऐश्वर्या ज्या हॉस्पिटलमध्ये त्याच हॉस्पिटलमध्ये जानकीला पण ॲडमिट केलं गेलेलं आहे असं. म्हणून माया निश्चिंत असते. जानकी ऐश्वर्याच्या आणखीन जास्त जवळ पोहोचून गेलेली असते, म्हणजे जानकीला ऐश्वर्याशी काहीही बोलता येईल, संवाद साधता येईल. आणि आता ऋषिकेशला कळतं तेव्हा सौमित्र जेव्हा धावतच हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा ऋषिकेश सौमित्राला सांगतो की सौमित्र, खरी हकीकत काय येते, म्हणजे जानकीनेच ऐश्वर्याला गोळी मारली होती आणि का मारली होती, मायाला वाचवण्यासाठी मारली होती, हे सगळं आता सौमित्राला ऋषिकेश सांगतो. पण फक्त सौमित्राला आणि अवंतिकालाच सांगतो, बाकी कोणालाच नाही. तर मंडळी, हा होता आजचा ट्विस्ट एपिसोड. तुम्हाला जर याचा भाग दोन हवा असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच. धन्यवाद.